नमस्कार, माझं नाव सायली सागर गाठे. Netsarfमध्ये बरेच प्रोडक्ट आहेत, पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट म्हणजे हा Naturamore. तर Naturamore आज आपण डेमो इथे शिकणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं सुरुवातीला साहित्य मी सांगते. हे असे यूज अँड थ्रोचे 2 ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यासाठी लागणारे आपल्याला हे केमिकल म्हणून एक आयोडीन म्हणून लागणारे तांदूळ, जे आपण रोज खातो अन्न, आणि हे आपला Netsarf कंपनीचा Naturamore डबा. आता सुरुवातीला आपण ह्या 2 ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी म्हणजे काय आहे, हे आपलं पोट समजूया. मग आपलं पोट खरं तर लहानपणी असं स्वच्छ असतं, पण आपण जन्माला आल्यापासून सकाळी उठल्यापासून रात्रपर्यंत जे खात असतो मग ते वेगवेगळ्या स्वरूपात खात असतो आणि त्या प्रकारचं केमिकल आपल्या शरीरात जातं. आणि हे केमिकल आपल्याला जर खरोखर लवकर बाहेर काढायचं असेल आणि आपली हेल्थ जर चांगली ठेवायची असेल तर ह्या Naturamore कसा उपयोग होतो हे मी तुम्हाला डेमोच्या माध्यमातून दाखवते. आता सुरुवातीला हे आपण 2 ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यात पाणी घातलंय. आता केमिकल म्हणून आपण या दोनामध्ये
थांबू फर्स्ट.
हे आयोडीन टाकूया. आता मगाशी स्वच्छ असणार आपलं हे पोट आता कसं झालंय बघा, म्हणजे ह्याच्यात आपल्याला काय झालंय, हे आपल्या पोटात साठलेलं केमिकल. आता हे आहे तांदूळ, त्या तांदळाचा रंग कसा आहे बघा, पांढरा शुभ्र आहे. म्हणजे ह्या पोटामध्ये आपण काय करतोय, हे जे अन्न खातो, पण हे जे तांदूळ आपण ह्याच्यात घातलेले आहेत ना, ते कसे आहेत, पॉलिश केलेले. म्हणजे पूर्वीचं अन्न तसं नव्हतं, पण आता कसं केमिकलचा वापर करून सगळीकडे जे काही धान्य पिकतं तर ते कसं आपल्याला केमिकलमध्ये आपल्या पोटात जातं आणि त्याचे कसे साईड इफेक्ट होत असतात ते आपण बघूया. आता हे पांढरे तांदूळ आपण ह्याच्यात टाकलेले आहेत. आता ही काही जादू नाहीये, हे आपलं शरीरच आहे आणि हे आपण टाकलेलं ह्याच्यामध्ये केमिकल आणि हे आपण खातो ते अन्न. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पोटामध्ये 70% पाणी असतं.
आता तुम्हाला प्रश्न पडला ना की हे आयोडीन का टाकलं, तर हे आहे केमिकल. कारण आपल्या शरीरात रोज असं केमिकल जात असतं, मग ते अन्नातून असू दे, फळभाज्या असू देत, फळं असू देत, अगदी पाण्यातनं सुद्धा रोज आपल्या पोटात केमिकल जातं. मग आपण त्याच्यावर काय करतो, डोकं दुखलं की आपण काय करतो, केमिकलची गोळीच घेतो. डोळे दुखले गोळी घेतो, कान दुखले गोळी घेतो, घसा बसला गोळी घेतो, सर्दी झाली गोळी घेतो, क्रॅम्प आला, ॲसिडिटी वाढली, पित्त वाढलं, शुगर, BP, हे सगळं जरी झालं तरी आपण काय करतो, औषधाच्या माध्यमातून एक प्रकारचं केमिकलच आपल्या शरीरात जातं. जातं की नाही?
हो.
मग डोक्याला आपण तेल केमिकल, साबण chemical, face wash chemical, toothpaste chemical, बाहेर पडताना जो बॉडी स्प्रे मारतो तो सुद्धा काय असतो, केमिकल. म्हणजे थोडक्यात काय की आपण जे शरीरात सगळं चाललेलं आहे ते केमिकल चाललंय आणि या केमिकलचा शरीरावर अतिशय वाईट प्रमाणात परिणाम होत असतो. आता हा आहे आपला Naturamore डबा आणि आपण ह्या आपल्या पोटात काय टाकलेले आहेत, तांदूळ. आता मगाशी जे आपण हे पांढरे शुभ्र तांदूळ घेतले होते आणि आपण आता हे काय केले, टाकले आणि केमिकलमध्ये ह्या पाण्यात तांदळाचा रंग बघा दिसतोय ना, बघा. म्हणजे काय होतं, हे तांदूळ हलवल्यावर आपल्या लक्षात येतं, ह्या एकाच ग्लासमध्ये नाही दोन्ही ग्लासमध्ये तांदूळ कसे झालेत बघा, काळे झाले. चुलीच्या वर जशी काजळी आलेली असते तशीच ही काजळी अन्न आत सडल्यामुळे आपल्या आतड्यांवर पण येते आणि त्यामुळे आपले सगळे अवयव खराब होतात. आपण घर कसं स्वच्छ करतो, गाडी धुवून काढतो, शरीर मात्र आपण धुवून काढतो का? नाही ना. मग जर क्लिन्झिंग केलं नाही तर काय होतं, मग पूर्वीचे लोक 100 वर्ष का जगायची, कारण ती केमिकल अजिबात वापरत नव्हती. आता इथे काही मी कुठली जादू केलेली नाही आहे. हा Netsarf कंपनीचा Naturamore डबा आहे जो आम्ही सगळ्यांना सजेस्ट करत असतो. आता हे जे आपल्याला दिसतंय तुम्हाला सगळ्यांना काळं शरीर झालेलं, पण या रसायनांचे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात? आपलं शरीर हे पेशीपासून बनलेलं असतं आणि केमिकलचा पेशीवर परिणाम होतो. मग पेशी काय होतात, सुरुवातीला कमजोर होतात आणि त्यामुळं त्याचा परफॉर्मन्स कमी होतो, मग त्याची कार्यपद्धती पण कमी होते आणि आपला प्रत्येक अवयव हा पेशीमधनंच बनलेला असतो.
पेशी कमजोर झाल्या की काय होतं? अवयवसुद्धा कमजोर होतात. मग या अवयवांची कार्यपद्धती चांगली होत नाही. अवयवांचं कार्य जर नीट चाललं नाही तर काय होतात? त्रास सुरू होतात. मग काय होतं? वातावरण बदललं की आपण पण आजारी पडतो. ॲसिडिटी, पित्त, डोकं, सर्दी, ॲलर्जी, गॅस, अपचन, पोट साफ न होणे, झोप न लागणे, थकवा, कंटाळा येणं, फ्रेश नसणं, मूड नसणं, असे आपल्याला सगळ्यांनाच त्रास व्हायला लागतात. होतात ना सगळ्यांना त्रास? होतात ना. मग आपण काय करतो? डॉक्टरांकडे जातो. मग 2-3 दिवसाच्या गोळ्या घ्यायच्या आणि मग आपल्याला बरं वाटतं. मग अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आपल्या डॉक्टरांच्या व्हिजिट चालू होतात आणि महिन्याला काय 5,000, 10,000, 20,000, 30,000 असा खर्च आपण डॉक्टरांकडे जाऊन करत असतो. पण हे कुठपर्यंत चालतं?